नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मागच्या साईडनी बोटनेक आणि समोरून डीपनेक ब्लाऊजची पूर्ण पेपर कटिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर सर्वात पहिले आपण पेपरवर जी मापे आहे ते पूर्ण टाकून घेणार आहोत की जेणेकरून आपलं ब्लाऊज जे आहे ते पूर्ण चुकणार नाही आणि व्यवस्थित आपलं कटिंग होणार. तर बघू शकता सर्वात पहिले जी आहे ते ब्लाऊजची उंची लावून घेतलेली आहे. तर ब्लाऊजची उंची जी आहे ते साडे सॉरी चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून पंधरा इंच पूर्ण उंची लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, त्यासाठी दोन इंचाचं मार्जिन जे आहे ते मी बाहेर अशा पद्धतीने सोडलेलं आहे आणि स्केलच्या साहाय्याने इथे मा मार्क करून घेतलेला आहे. तर पाहू शकता इथे दोन इंचाचं जे आहे ते समोरच्या साईडने हुकलुकच्या साईडने सोडलेलं आहे. तर सर्वात पहिले आता आपल्याला टाकायचं आहे याचा शोल्डर. तर मागच्या साईडने बोटनेक असल्यामुळे आणि जे छाती आहे त्याच्यानुसार शोल्डर घ्यावं लागतं. तर छाती आपली छत्तीस इंच आहे, तर त्याच्यासाठी मी इथे सव्वा सात इंचाचं शोल्डर इथे लावून घेणार आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने सव्वा सात इंचावर एक मार्क करून आपण जी शोल्डरची जी लाईन आहे ती आखून घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे जो आपला मोंढा आहे तो सुद्धा आपल्याला इथे सव्वा सात इंच घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपण दोन साईडनी मार्क केलेला आहे आणि त्यानंतर ह्या साईडने आपल्याला सुद्धा मोंढ्याचा मार्क मोंढ्याचा मार्क करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर स्केलच्या साईडने सरळ रेस अशा पद्धतीने आपल्याला आखून घेण्या घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आणि हे सुद्धा अंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे की कमी जास्त नको भरायला. तर बघू शकता इथे सुद्धा सव्वा सात इंचावर इथे अंतर इथे आखून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आता आपल्याला टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तर छातीचा चौथा भाग आहे तो छत्तीसचा नऊ इंच आणि त्याच्यासमोर दीड इंच स्टिचिंग मार्जिन अशा पद्धतीने इथे लावलेला आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्स आणि दीड इंच मार्जिन अशा पद्धतीने इथे मापे पूर्ण जे आहे ते टाकून घेतलेले आहे. आणि त्यानंतर जे स्टिचिंग मार्जिन मार्जिन आहे ते सुद्धा मी इथे आखून घेतलेले आहे. आणि त्यानंतर मोंढ्यामध्ये आपल्याला दीड इंच लावायचं आणि त्याच्यामध्ये दोन भाग करायचे. तर बघू शकता इथे त्यानंतर समोरचा गळा जो आपल्याला डीप नेक आहे तो गळा घेतलेला आहे तर मी साडेसहा इंच. तर बघू शकता इथे साडेसहा इंचावर एक मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला द्यायचे आहे मोंढ्याचे दोन आकार. तर मोंढ्याचे जे दोन आकार आहे ते आपल्याला परफेक्ट असे गोल द्यायचे. तर बघू शकता इथे. आणि त्यानंतर समोरचा हा जो डीप नेक आहे त्याची उंची घेतलेली आहे मी साडेसहा इंच आणि रुंदी घेतलेली आहे तीन इंच. आणि त्यानंतर इथे गळ्याचा जो आकार आहे गोल अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण देऊन पूर्ण द्यायचा आहे. तर बघू शकता खूप सुंदर इथे अशा पद्धतीने परफेक्ट असा गळ्याचा आकार दिलेला आहे. आणि त्यानंतर आपला जो ब्लाऊज आहे तो प्रिन्सेस कट असल्यामुळे बाहेरच्या साईडने मी दोन इंच एक्स्ट्राचा वाढून घेतले होतो वाढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे टक्स पॉईंट जो आहे तो आखून घेतलेला आहे आणि टक्सची उंची आहे ती साडेदहा इंच लावलेली आहे आणि आडव्यामध्ये साडेतीन इंच इथे टक्स लावलेला आहे. आणि त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला एक लाईन पूर्ण आखून घेतलेली आहे आणि त्यानंतर मोंड्यामधून एक इंच वर घेतलेला आहे आणि त्यानंतर खालच्या साईडने इथे दीड दीड इंचाचा टक्स अशा पद्धतीने आपल्याला आखून घ्यायचा आहे की जेणेकरून आपला प्रिन्सेस कटचा जो ब्लाऊज आहे तो छान असा कटोरीसारखा पॉप येणार आणि छान आपलं जे आहे ते समोरचा सेप व्यवस्थित येणार. त्यासाठी इथे दीड इंचाचा मी दीड दीड इंचाचा म्हणजे तीन इंचाचा टक्स इथे आखून घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे पूर्ण अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. शोल्डर, मोंडा तर सर्व सर्व पार्ट जे आहे ते कट करून घ्यायचे आहे. याच्यामध्येच आता आपल्याला दोन भाग मिळणार आहे, एक पाठीमागलचा आणि एक समोरचा. तर अशा पद्धतीने जर आपण प्रिन्सेस क deep neck sorry boat neck आणि समोरचा डीप नेक अशा पद्धतीने आपल्याला जे ब्लाऊजचं कटिंग आहे करायचं असतं. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण पेपर कटिंग जे आहे ते पूर्ण करून घ्यायचं आहे. तर आपला बोट नेक आणि डीप नेकमध्ये जे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे त्याच्यामध्ये आपल्याला शोल्डर आणि मोंढ्याचे माप जे आहे ते चेंज होत राहतात, कारण मापानुसार आपल्याला शोल्डर आणि मोंढ्याचं जे माप आहे ते टाकावं लागतं. जसं की छाती बत्तीस आहे, चौतीस आहे, अडोतीस आहे किंवा चाळीस आहे, या मापानुसार आपल्याला जे मापे आहे ते चेंज करावं लागत लागतात. तर अशा पद्धतीने आपलं जे कटिंग आहे ते अगदी सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट असं पेपर कटिंग इथे तयार झालेलं आहे. तर बघू शकता इथे समोरचा जो फ्रंट पार्ट आहे तो अशा पद्धतीने आपला तयार झालेला आहे आणि त्यानंतर दुसरा जो आहे तो मागचा तो सुद्धा आपला तयार झालेला आहे. अगदी परफेक्ट असा आपला मापे टाकून boat neck deep neck princess cut ब्लाऊजचं paper cutting तुम्हाला मी करून दाखवलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यासाठी लागणारी बाही ते सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर सर्वात पहिले बाहीची उंची जी आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बाहीची उंची जी आहे ती अकरा इंच आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून बारा इंच पूर्ण उंची लावून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघू शकता खालच्या साईडने एक इंचाची इथे मार्जिनसुद्धा आपल्याला लावून घ्यायची. आणि त्यानंतर ब्लाऊजला आपल्याला खालच्या साईडनी दंडघेराच्या निम्मे लावावं लागते. तुमचा जो काही दंडघेर येत असेल त्याच्या निम्मे आणि दीड इंचाची मार्जिन आपल्याला इथे लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे दंडघेर जो आहे तो साडेपाच इंच लावलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यासमोर दीड इंचाची मार्जिनसुद्धा लावून घेतलेली आहे.
त्यानंतर आता आपल्याला इथे लावायची आहे ब्लाऊजला कॅप हाईट. तर बघू शकता इथे जो आपला तीन इंच किंवा साडेतीन इंच जास्तीत जास्त तर एवढंच आपल्याला लावायचं असते. तर इथे मी तीन इंच लावलेली आहे कारण छत्तीचं माप असल्यामुळे, आणि खालच्या साईडने साडेपाच इंच दंडघेर आणि त्याच्यासमोर दीड इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा पद्धतीने इथे पूर्ण बाहीचं माप दंडघेराचं माप जे आहे ते लावलेलं आहे. आणि त्यानंतर इथे आपण जी कॅप हाईट घेतलेली आहे तीन इंच, त्याच्यावर आपल्याला आडव्या साईडने टाकायचं असते. जो आपला छातीचा चौथा भाग घेतलेला आहे तो इथे नऊ इंच इथे टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपली दीड इंचाची मार्जिन. तर बघू शकता इथं कॅप हाईट जी इथे आहे तीन इंच घेतल्याच्या नंतर तिथे छातीचा चौथ्या भागावर पूर्ण आपल्याला अशा पद्धतीने लाईन जी आहे ती आखून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये आपल्याला जो दीड इंच आपण खाली स्टिचिंग मार्जिन घेतलेली आहे ती सुद्धा इथे आखून घेऊन आपल्याला दोन लाईन स्टिचिंग मार्जिनच्या ज्या दोन लाईन आहेत त्यासुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीने आखून घ्यायच्या आहे. तर बघू शकता. आणि त्यानंतर जे आपलं वाचलेलं अंतर आहे ते आता आलेलं आहे साडेसात, तर त्याचा आपल्याला घ्यायचं आहे निम्मे करायचं आहे. तर टेप आपल्याला फोल्ड करून घ्यायचा म्हणजे आपल्याला निम्मे भाग भेटून जातो. आणि त्यानंतर इथे आपल्याला अशा पद्धतीने स्केलच्या साईडने जे आपण कॅप हाईट घेतली होती तिथपासून वरपर्यंत एक लाईन आखून घ्यायची आहे. आणि इथे पण इथे आपल्याला अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा. आणि त्या बॉक्समध्ये तर बघू शकता इथे आपल्याला अर्धा अर्धा इंचाच्या दोन आपल्याला इथे लाईन आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे आपल्याला पाव इंच घेऊन ते जे आपल्याला मोंड्याचा जे दो बाहीचा आकार जो आहे तो आपल्याला द्यायचा आहे. अगदी आपली बाही जी आहे ती अशा पद्धतीने कट केली तर बाही आपली परफेक्ट येतो आणि चुकत पण नाही आणि कमी पण पडत नाही शिवताना. तर बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला सर्वात पहिले हलक्या हाताने लाईन जी आहे ती ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर डार्क करून घ्यायची. जे कोणी नवीन शिकणारे असला तर त्यांनी ही जी आहे शेप तो प्रॅक्टिस केल्याने असा व्यवस्थित येऊन जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला बाहीचा आकार जो आहे तो द्यायचा. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला मी princess cut boat neck princess cut ब्लाऊजची paper cutting आणि बाही कटिंग दाखवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस प्रेस करा, त्याच्यामुळे येणाऱ्या माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन जी आहे ती तुम्हाला मिळत राहील. आणि त्यानंतर हा जो आहे आतमधला भाग तो सुद्धा आपल्याला इथे अशा पद्धतीने पूर्ण कट करून घ्यायचा. तर बघू शकता मंडळी अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण प्रिन्से boat neck princess cut ब्लाऊजचं पूर्ण पेपर कटिंग दाखवलेलं आहे. तर